नमस्कार मित्रांनो सन छत्रपती आश्रम पक्षाच्या माध्यमातून आज मी सरकारचा नवीन भ्रष्टाचार उघड करण्याचा प्रयत्न करत आहोत अरबी समुद्राच्या लाटेखाली लपलेलं गुपित हे गोपित तुमच्यासमोर मी उघड करण्याचा प्रयत्न करत आहोत हे गुपित आहे आपले सर्वांचे दे आराध्य देवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे अरबी समुद्रामध्ये भव्य दिवस मार्ग उभा करण्याचे सन दोन हजार तेरामध्ये सरकारने असा निर्णय घेतला की महाराष्ट्राचे आराध्य देवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे अरबी समुद्रामध्ये भव्य दिवस मारक उभा करायचे मित्रांनो हा निर्णय घेतल्यानंतर आतापर्यंत दहा वर्ष गेले आहे पूर्ण झाले परंतु ह्या स्मारकाचं कोणतंही काम न करता हे स्मारकाची साध एक ही विट न रचता आज निधी खर्च झालाय पंचवीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपयाचा मोठा निधी खर्च झालाय हा निधी कुणाचा खिशामध्ये गेलाय का निधीकडून डल्ला मारला काय पाहणं अत्यंत गरजेचं आहे हा पैसा कुणाच्या बापाचा नाही हा पैसा शेतामध्ये घाम घालणारा शेतकऱ्यांचा आहे हा पैसा कंपनीमध्ये घाम घालणारा कामगारांचा आहे हा पैसा सर्व सामान्यांचा कष्टाचा टॅक्स म्हणून दिलेला पैसा आहे मित्र दोन पाचच्या माहिती अधिकानुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल मी काही माहिती मागवली त्या माहितीच्या आधारे मी तुम्हाला काही माहिती सांगत आहोत ही माहिती माझ्या वैयक्तिक नाही आहे ही माहिती अधिकार सरकारची मला माहिती प्राप्त झाली ती माहिती मी तुम्हाला सांगत आहोत अठरा दोन दोन हजार चौदा रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा अरबी समुदायामध्ये स्मारक बांधण्याचं काम एल एन डी कंपनीला दिले गेलं त्याला एकूण तीन हजार सहाशे त्रेचाळीस कोटी निधी मंजूर झाला आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे शुभ हस्ते चोवीस बारा दोन हजार सोळा रोजी जलपूजन कार्यक्रम संपन्न झाला लगेचच तीन वर्षांमध्ये अकरा एक दोन हजार एकोणीस रोजी न्यायालयाने एल एन टी कंपनीला का स्मारकाचं काम करण्यास बंद केलं बंद करायला सांगितलं आता ते काम अजूनपर्यंत बंद आहे परंतु स्मारकाचं काम न करता आता पण निधी पंचवीस कोटी त्र्याहत्तर लाख रुपया निधी कुठं खर्च झाला हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे मी थोडक्यातच हा निधी कुठं खर्च झाला मी तुम्हाला सांगतो सल्लागार फी मित्रांनो सल्लागार फी सोळा कोटी साठ लाख रुपये पर्यावरणविषयक अभ्यासक तीन कोटी पन्नास लाख बुथर चाचणी इतर अहवाल दोन कोटी न्यायालयीन प्रकरण फी पंचाहत्तर लाख इतर संग्रहबापी एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख प्रकल्प कार्यालय एक कोटी रुपये मित्रांनो सर्वात मोठा तिथे निधी खर्च केला आहे तो म्हणजे सल्लागाराने फी टोटल आहे सोळा कोटी साठ लाख रुपये हे सल्ला देण्यासाठी चंद्रातून आले होते का ह्या सल्लागाराने कोणते कोणते सल्ले दिले हे तर तुम्ही जनतेसमोर मांडावे का नाही सांगितलं तुम्ही तुम्ही या सल्लागारांना मोठी निधी का खर्च केला हे तुम्ही सर्वसामान्य श्रीभक्तांना तुम्ही सरकारने सांगावे कारण या सल्लागाराने कोणते कोणते तुम्हाला सल्ले दिले हे संपूर्ण जनतेला ऐकायचं आहे हे सल्लागार म्हणजे कुठून आले होते हे कोण कोण होते यांची नावं तुम्ही जाहीर करावी दुसरी पर्यावरणविषयक अभ्यासक तीन कोटी पन्नास लाख असला कसला त्यांनी पर्यावरणचा अभ्यास केला के त्याला तीन कोटी पन्नास लाख खर्च केले मी सर्व शिवभक्तांना आणि सर्व जनतेला मी आवाहन करतोय की आपल्या सर्वांचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज स्मारकामध्ये मा सुद्धा एवढा मोठा भ्रष्टाचार होऊ शकतो हे पाहून खरंच मनाला वेदना होत आहे मी सर्व जनतेला आवाहन करतोय की आपण शांत बसून फक्त बघत राहायचं का या अन्यायाला उत्तर देणार आहोत हे स्मारक फक्त दगडाचं नव्हतं हे स्मारक आपल्या अस्मितेचं प्रतीक आहे मी सर छत्रपती आश्रम पक्षाच्या माध्यमातून ह्याची सखोल चौकशी व्हावी म्हणून आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत किंवा तुम्ही ह्याची चौकशी करावी आणि आम्हाला सविस्तर माहिती सांगावी की खरंच सल्लागार फी इतर बाबती एवढा मोठा खर्च साधे एक विट नरच होता एवढा मोठा घोटाळा केला पंचवीस कोटी त्र्याहत्तर लाखा रुपयाचा खरंच आपलं सरकार हे आपलं प्रशासन किती भ्रष्टाचार आहे याच्यावर दिसतं की साधे छत्रपती शिवाजी महाराज स्मारकात सुद्धा पैसे सोडत नाहीत मित्रांनो तुम्हाला हा जोडून मी विनंती करतो आहे की सर्वांनी एकत्र यावं कारण हा पैसा छत्रपती शिवाजी महाराजास मार्गाचा आहे हा पैसा कुणाच्या बापाचा नाही शिवभक्तानी याचा नक्कीच आवाज उठवावं आणि शिवभक्तांनी आम्हाला पाठिंबा द्यावाच एवढंच मी त्यांना आव्हान करतो आहे की आणि